आज गणेश चतुर्थी आहे, तर मी आज बाप्पाच्या आवडीचे मोदक ते नैवेद्यासाठी बनवत आहे. हा नारळ फोडून घेतला एक, आता मी तो खिसून घेत आहे. खोबरं खिसून झालंय, त्याचा अर्ध मी गूळ घेतलाय आणि थोडेसे काजू कापून घेतलेत, ते आता मी त्याची तयारी करून घेते. गॅस चालू करून टोप ठेवलाय, टोप तापत आला, त्याच्यात तूप टाकते एक चमचा. ते थोडंसं गरम झालं की मग खोबरं आणि काजू पण टाकते, म्हणजे एकजीव होईल सगळं ते बरोबर. आता हे झालेलं आहे तयार. गूळ सगळा व्यवस्थित वितळला आहे, तो सगळं एक मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. हे थंड करायचं. त्यात थंड झाल्यावर त्याच्यात जायफळ थोडं टाकायचं खिसून आणि वेलची पावडर, हे मिश्रण तयार होणार. हे जेवढं पीठ तेवढं पाणी घेऊन उकड घेतली पिठाची आणि चांगलं मळून घेतलेलं आहे. आता मी मोदक करते. थोडंसं हाताला तेल लावलं, गोळा घेतलाय आणि त्याचे आता मी मोदक करायला सुरुवात करते. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. पातळ पारी करायची आणि सारण भरायचं याच्यात थोडं, जेवढं मावेल तेवढं. आणि हे कळ्या पाडायच्या, जेवढ्या जमतील तेवढ्या पाडायच्या. माझा छोटा मोदक आहे म्हणून माझ्या जास्त नाही पडत. तर हे गोल गोल मोदक केले. आता पाटोळी बनवते. हळदीचं पान मोठं होतं, मी कापून घेतलं. त्याच्यावर हे आता पीठ असं थापून घेते आणि सारण भरते.
आणि हे असं दाबायचं, पॅक करून घ्यायचं.
10 मिनटं फास्ट गॅसवर पातोळ्या आणि मोदक आईने उकडवायला ठेवले होते आणि आता ते सुंदर प्रकारे रेडी झाले आहेत. So I hope you like this video. Thank you for watching.